नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा पाच सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या श्रीमंत लोक सातत्याने पाळतात, पण गरीब लोक त्याकडे अजूनही दुर्लक्ष करतात. तुम्ही कधी विचार केला आहे, काही लोक इतके श्रीमंत कसे होतात? काय आहेत त्यांच्या यशाची रहस्ये? अनेक संशोधनांमध्ये हे समोर आले आहे की श्रीमंत लोकांच्या काही खास सवयी त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवतात. थॉमस कोर्ली यांच्या दोन हजार नऊ मधील एका अभ्यासात त्यांनी पाच वर्षांपर्यंत श्रीमंत आणि गरीब लोकांच्या सवयींचा अभ्यास केला. या अभ्यासात असं दिसून आलं की चौऱ्याऐंशी टक्के श्रीमंत लोक काही विशिष्ट सवयी फॉलो करतात, ज्या त्यांना आर्थिक यश मिळवण्यास मदत करतात. याउलट गरीब लोकांमध्ये या सवयींचा अभाव दिसून आला. या आकडेवारीवरूनच आपल्याला समजतं की सवयी किती महत्त्वाच्या असतात. म्हणूनच आज आपण अशाच पाच सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या श्रीमंत लोक सातत्याने पाळतात, पण गरीब लोक त्याकडे अजूनही दुर्लक्ष करतात. या सवयींची ताकद इतकी मोठी आहे की चौऱ्याऐंशी टक्के श्रीमंत लोक त्या त्यांच्या रोजच्या जीवनात अंगीकारतात. जर तुम्हालाही तुमचं आर्थिक आयुष्य सुधारायचं असेल तर या सवयी शिकायला तयार राहा. एक. दिवसाचा योग्य वापर. श्रीमंत लोक त्यांचा प्रत्येक दिवस व्यवस्थित नियोजन करून जगतात. त्यांच्याकडे ठराविक वेळापत्रक असतं, जे त्यांना अधिक कार्यक्षम बनवतं. ते प्रत्येक कामाला वेळ देतात आणि वेळेचं महत्त्व जाणतात. वेळेचं नियोजन केल्यामुळे ते तणावमुक्त राहतात आणि महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करू शकतात. त्यांच्या दिवसाची सुरुवात लवकर होते आणि ते आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करतात. वेळेचं व्यवस्थापन हे यश मिळवण्याचं पहिलं पाऊल आहे, कारण वेळेचा सदुपयोग केल्यानेच ते महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतात आणि आपल्या कामांना योग्य दिशा देऊ शकतात. याउलट गरीब लोक त्यांच्या वेळेचं योग्य नियोजन करत नाहीत. वेळ वाया घालवणं, अनावश्यक गोष्टींमध्ये गुंतून राहणं आणि महत्त्वाच्या कामांना सतत पुढे ढकलणं या सवयी त्यांना मागे टाकतात. त्यांना वेळेची किंमत नसते आणि ते कामांना गांभीर्याने घेत नाहीत. परिणामी त्यांची अनेक कामं अपूर्ण राहतात आणि ते आर्थिक अडचणीत सापडतात. म्हणूनच जर तुम्हाला आर्थिक यश मिळवायचं असेल तर दिवसाचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. प्रत्येक कामासाठी वेळ निश्चित करा आणि त्याचं पालन करा. दोन. सातत्याने नवीन कौशल्य शिकणे. श्रीमंत लोक सतत स्वतःमध्ये सुधारणा करत राहतात. ते वाचन करतात, नवीन कौशल्य शिकतात आणि स्वतःला अपग्रेड करत राहतात. त्यांना माहिती आहे की ज्ञान हेच खरी संपत्ती आहे. जगात सतत बदल होत असतात आणि त्या बदलांशी जुळवून घेण्यासाठी नवीन कौशल्य शिकणं आवश्यक आहे. नवीन कौशल्य शिकल्यामुळे त्यांच्या ज्ञानात भर पडते आणि ते अधिक सक्षम बनतात. श्रीमंत लोक नवीन गोष्टी शिकायला कधीच कचरत नाहीत. ते वेगवेगळ्या सेमिनार्स आणि कार्यशाळांमध्ये भाग घेतात. त्यांच्यात शिकण्याची प्रचंड इच्छा असते आणि ते नेहमी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करत असतात. याउलट गरीब लोक बहुतेक वेळा शिकण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यांना वाटतं की एकदा शिक्षण पूर्ण झालं की झालं, आता नवीन काही शिकण्याची गरज नाही. त्यामुळे ते मागे राहतात आणि त्यांच्यासाठी नवीन संधी निर्माण होत नाहीत. म्हणूनच बदलत्या जगात टिकायचं असेल तर सतत शिकणं गरजेचं आहे. नवीन कौशल्य शिका आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग करा. तीन. पैसे बचत आणि गुंतवणूक करणे.
श्रीमंत लोक मिळालेल्या पैशाचा काही हिस्सा नेहमीच गुंतवणुकीसाठी बाजूला ठेवतात. ते पैसे फक्त खर्च करत नाहीत, तर ते वाढवण्यावर भर देतात. गुंतवणूक ही भविष्याची तयारी असते. श्रीमंत लोक वेगवेगळ्या योजनांमध्ये गुंतवणूक करतात आणि आपल्या पैशांना वाढवतात. ते आर्थिक सल्लागारांची मदत घेतात आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक करतात. त्यांना पैशाचं महत्त्व माहीत असतं आणि ते त्याला योग्य प्रकारे वापरतात. पैशाची बचत आणि गुंतवणूक केल्यामुळे ते आर्थिक सुरक्षितता अनुभवतात. याउलट गरीब लोक मिळालेल्या पैशाचा पूर्णपणे खर्च करून टाकतात आणि भविष्यासाठी काहीही साठवत नाहीत. त्यांच्याकडे कोणतीही बचत योजना नसते आणि ते आर्थिक अडचणीत सापडतात. गुंतवणुकीशिवाय संपत्ती वाढू शकत नाही. म्हणूनच पैसे योग्य ठिकाणी गुंतवायला शिका आणि भविष्यासाठी नियोजन करा. छोटी बचत जरी असली तरी ती भविष्यात मोठी मदत करू शकते. चार. आरोग्य आणि फिटनेसकडे लक्ष देणे. श्रीमंत लोक त्यांचं आरोग्य हे एक मोठं संपत्ती मानतात. ते नियमित व्यायाम करतात, योग्य आहार घेतात आणि मानसिक शांततेकडे लक्ष देतात, कारण त्यांना माहीत आहे की निरोगी शरीर आणि तल्लख मनाशिवाय यश संपादन करणे कठीण आहे. चांगल्या आरोग्यामुळे ते अधिक उत्साहाने आणि कार्यक्षमतेने काम करू शकतात. आरोग्य चांगलं असेल तरच आपण अधिक काम करू शकतो आणि आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करू शकतो. श्रीमंत लोक त्यांच्या आरोग्याला प्राधान्य देतात आणि त्यासाठी वेळ काढतात. ते संतुलित आहार घेतात आणि नियमित योगा करतात. गरीब लोक मात्र आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, चुकीच्या सवयी ठेवतात आणि त्यामुळे दीर्घकाळापर्यंत मेहनत करू शकत नाहीत. त्यांना आरोग्याचं महत्त्व कळत नाही आणि ते आजारी पडतात. म्हणूनच निरोगी राहण्यासाठी योग्य आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. पाच. मोठी स्वप्न बाळगणे आणि कृती करणे. श्रीमंत लोक लहान विचार करत नाहीत, ते मोठी स्वप्न पाहतात आणि ती पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतात. मोठी स्वप्न पाहिल्याने आपल्याला प्रेरणा मिळते आणि आपण अधिक मेहनत करतो. मोठी स्वप्न पाहिल्यामुळे ते आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करू शकतात. श्रीमंत लोक त्यांच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करतात आणि कधीही हार मानत नाहीत. ते सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात आणि अडचणींवर मात करतात. गरीब लोक मात्र अनेकदा मोठ्या संधींवर विश्वास ठेवत नाहीत आणि लहान ध्येयांमध्येच समाधान मानतात. त्यांना आत्मविश्वास नसतो आणि ते प्रयत्न करायला घाबरतात. म्हणूनच तुमचं स्वप्न जितकं मोठं तितकं ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहता. स्वतःला कमी समजू नका आणि मोठी ध्येय ठेवा. स्वप्न पाहण्यासोबतच ते पूर्ण करण्यासाठी कृती करणंही गरजेचं आहे. या पाच सवयी आहेत श्रीमंत लोकांच्या यशाचं रहस्य. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात आर्थिक आणि मानसिक यश हवं असेल तर या सवयींचा अवलंब करा. सातत्याने प्रयत्न करत राहा आणि कधीही हार मानू नका. तुमच्यात नक्कीच बदल घडेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टसाठी धन्यवाद.